नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली खुशखबर म्हणजेच लाडकी बहीण योजना, याचे पैसे कधी खात्यात येणार याची प्रत्येकालाच उत्सुकता लागून राहिलेली आहे. तर मंडळी, या संदर्भातलं एक छोटंसं अपडेट आलेलं आहे. ते अपडेट काय आहे, कशा पद्धतीने आहेत आणि महिलांना हे पैसे किती तारखेला त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत याची संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, म्हणजेच रक्षाबंधनच्या दिवशी महिलांना मोठी भेट देण्याची तयारी महाराष्ट्र सरकारने केली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच महिलांच्या खात्यात पाठवले जातील असं सरकारचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. आता या प्लॅनबाबत एक मोठा अपडेट समोर आलेला आहे. रक्षाबंधन निमित्त महिलांना मोठी भेट देण्याची तयारी राज्य सरकारने केली आहे. रक्षाबंधनापूर्वी या योजनेचे पहिले म्हणजेच 2 हप्ते डीबीटीद्वारे लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. वास्तविकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. याच फायदा राज्यातील महिला घेत दिसत आहेत. तर तुम्ही अद्यापही या योजनेसाठी अर्ज केला नसेल तर मुदत संपलेली नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच दरवर्षी 18,000 रुपये महिलांना त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर मंडळी, यामध्येच आता प्रत्येकाला वाटतं की पैसे कधी मिळणार, तर मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचे म्हणजेच 15 ऑगस्टला महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. यापूर्वी अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 जुलै होती. मात्र अंगणवाडी का ग्रामपंचायत केंद्र आणि सरकारी कार्यालयामध्ये महिलांची प्रचंड गर्दी पाहता महाराष्ट्र सरकारने ती 31 ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे. या योजनेचा लाभ म्हणजेच 14 ऑगस्टपासून महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर 15 ऑगस्टपर्यंत सर्व महिलांना ही रक्कम मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.